तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय बाळूमामाचे दर्शन घ्यायला. तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. झालं मग आता गाडी आली आहे, सगळे गाड्यात बसतात ते. गाडीवर फवारा मारत चालले पाण्यात थोडा. मग काय आमचे सगळे गाडी निघाले ते.
बसल्यावर वाढण्यात आलं.
हिडिओ काढीतच चल, तुला कळेल कसं होतंय ती. तिथंच बसून देणार तुला.
खरं.
हा तिथं.
नाही, इथं आताच अडचण होती ड्रायव्हरला.
अगं आता अशीच आणून देणार आहे, टेन्शन नाही.
आल्या नको म्हणला.
तसं असलं तर
नाही नाही गाडीत
येत असलं तर येऊन द्यायचं ते काय.
लावा की फोन मग.
लाव रे पाहुणे, लाव की.
मग आता आम्ही पेट्रोल टाकायला, डिझेल टाकायला आलो इथं. डिझेल टाकाय थांबलोय इथं.
ओके मित्रांनो, मी कांबळेश्वर फलटण रोडनी दहिवडीकडे येतोय, परंतु टोटल रोड खराब आहे, कारण रोडचं काम चाललेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर रोड चेंज करून या, कारण या रोडला अजून खूप काम बाकी आहे. त्यामुळे रोड आपला लोणंदवर किंवा सातारा हायवेने तुम्ही आला तर चालेल. सगळीकडे कामच चाललेलं आहे टोटल. सगळ्यांचा एन्जॉय चाललाय गाणी लावून. काही जण झोपल्यात सुद्धा. गार लागते गाडी सुद्धा. जास्त आवाज ठेवू शकत नाही, कारण गाडीतील गाणी वगैरे चालू होती, कारण कॉपीराईटचं आपल्याला भीती असल्यामुळे आपण आवाज ऑफ केलेला आहे. नंतर व्हॉइस रेकॉर्ड करून तुम्हाला सांगतोय आपण. मग आमचे नामदेव शेठ, हे मामाचा मुलगा, हा मावस भाऊ, नामदेवराव, किरण, त्यांच्यासमोर भैया सेठ आहेत, आमचे शिवाजीराव. आम्ही जवळ आलोय आता. आता पावणे चार वाजलेत आम्हाला पोचायला. सगळे गर्दीच गर्दी.
हो का मित्रांनो, पण आता देवदर्शनासाठी निघालोय. सगळीकडे गर्दीच गर्दी आहे, जिकडे बघा तिकडे गाड्याच गाड्यात. हो इथं नारळ फोडत चाललंय. काही जण, बरेच जण नारळ फोडतात आहे. सगळीकडे गर्दीच बघा मग माणसांची दिसते. आपण आतमध्ये नाही जाणार कारण आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढून देत नाही. आपण लांबूनच दर्शन घेतोय. बघा बरंचसं पब्लिक लांबूनच दर्शन घेतं. इकडे समोर लाईनी लागलं ते बाळूमामाचं भंडार लावतं ते, आपण पण लावून घेतो. बरेचसे वयस्कर लोक सुद्धा आले ते हो का समोर बसले ते. इकडे सगळे लाईनी लागल्या ते मोठ्या.
सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. आपण आता वरती हायवेला येऊन व्हिडिओ काढतोय.